राष्ट्रवादीच्या याद्यांवर याद्या जाहीर होतात, मात्र तिकडे काँग्रेसमध्ये मात्र गुरुदास कामत आणि संजय निरुपम यांच्यामध्ये असलेले वाद वारंवार चव्हाट्यावर येताना पाहायला मिळतात. मुंबई काँग्रेस अध्यक्ष संजय निरुपम आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गुरुदास कामत यांच्यातील वाद चांगलाच विकोपाला गेलेला आहे. निरुपमांकडून सतत डावलं जात असल्याचा मेसेज गुरुदास कामत यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना पाठवल्याची माहिती समोर येते. दरम्यान कामतांची नाराजी लवकरच दूर करू असं आश्वासन काँग्रेसचे नेते नसीम खान यांनी दिलंय. मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्ये काँग्रेसचे सर्व नेते एकत्र प्रचार करताना दिसतील अशी माहिती नसीम खान यांनी माझाशी बोलताना दिली.
गुरुदास कामतजी वरिष्ठ नेते आहेत काँग्रेस पक्षाचे. काँग्रेस पक्षामध्ये हा पक्षाच्या अंतर्गत वाद आहे. जे काय विषय असेल पक्ष पातळीवर बसून ह्याच्यावर चर्चा करून मार्ग काढता येईल. जेव्हा निवडणुकाच्या समोर आम्ही जातो, सगळे एकजुटीने जातो. आता हा निवडणुका सुद्धा एकजुटीने आम्ही लढणार आहोत. आमच्या समोर येणाऱ्या कालामध्ये महानगरपालिकामध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करण्याचा सगळ्यांचा एकमत आहे, एकजुटी आहे आणि एकजुटीने आम्ही या निवडणुकामध्ये पुढे जाणार.